स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते साकार करणं कठीण. आणि जेव्हा प्रयत्नांना सरकारच्या योजनांची साथ मिळते, तेव्हा अशक्य वाटणारं काम सुद्धा शक्य होतं. हीच आहे वास्तविकता यशाची, जिथे आपण पाहतो सामान्य माणसाचा असामान्य प्रवास, आशेचा, आत्मविश्वासाचा आणि नव्या भारताच्या घडणीतला त्यांच्या वाटचालीचा. नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हात रिकामे असले तरी मन खचलेलं नव्हतं, कारण आशा होती उभारीची. कोविडच्या काळात कोल्हापूरमधील अनेक छोटे फेरीवाले, विक्रेते अडचणीत सापडले, व्यवसाय थांबले, रोजीरोटीचा प्रश्न उभा राहिला. पण केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेनं त्यांच्या संघर्षाला दिला नवसंजीवनीचा स्पर्श. या योजनेतून सुशांत कापसे, समीर बागवान यांसारख्या हजारो विक्रेत्यांना विनातारण कमी व्याजदरात मिळालेलं कर्ज त्यांच्या नव्या सुरुवातीचं कारण ठरलं. आज हेच फेरीवाले पुन्हा आत्मविश्वासानं आपल्या पायावर उभे आहेत, स्वावलंबनाचं आणि सन्मानाचं प्रतीक बनून. कोल्हापूरच्या या मेहनती विक्रेत्यांची वास्तविकता यशाची कहाणी आजच्या भागात.
शहरी भागातल्या विक्रेत्यांना खेळतं भांडवल कमी व्याजदरात राष्ट्रीयीकृत बँकांकडून उपलब्ध करून देणं आणि विक्रेत्यांना डिजिटल आर्थिक व्यवहारांसाठी प्रोत्साहित करणं हा पंतप्रधान स्वनिधी योजनेचा उद्देश आहे. 60% इतक्या कमी व्याजदरानं विनातारण राष्ट्रीयीकृत बँका सहज कर्ज देतात. संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडे फेरीवाल्या विक्रेत्याची नोंद असेल तर कर्ज प्रक्रियेला बँकेतून मान्यता मिळून 3 टप्प्यात कर्ज वितरण होतं. कोल्हापूरचे फळ विक्रेता सुशांत कापसे यांना प्रथम 10,000 रुपयांचं कर्ज मिळालं. हे कर्ज वेळेपूर्वी परतफेड केल्यानं त्यांना व्याजदरही कमी लागला. त्यानंतर कोविड काळातही या योजनेमुळे त्यांना मोठा आर्थिक हातभार लाभला.
पूर्ण परिस्थिती लॉकडाऊनच्या वेळी खराब होती. त्यावेळेस पडत्या वेळेस सरकारनं अनुदान दिल्यामुळे व्यवसाय टिकवू शकलो. सरकारनं जे ते 10,000 रुपये अनुदान दिले गोरगरीब लोकांसाठी व्यवसाय करण्यासाठी, त्या व्यवसायाचं त्या 10,000 म्हणजे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, भांडवलासाठी खाजगी सण असू दे, सीझन असू दे, खाजगी सावकारांच्याकडे जाणं भाग पडत होतं, त्याला वरून व्याज द्यायला लागत होतं. आणि राबायचं किती आणि मिळवायचं किती, गोरगरीब लोकांच्या हातात काही राहत नव्हतं.
ते सरकारने जे अनुदान दिलं त्या ह्याच्यात माणूस व्यवसाय उभा करू शकला राहिला शकत आहे.
कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये कांदा बटाटा विक्री व्यवसाय करणारे समीर बागवान यांनीही प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेतला. 3 टप्प्यात त्यांना कर्ज मिळालं आणि त्या कर्जाच्या हप्त्याची त्यांनी वेळेत परतफेड सुद्धा केली.
जे आम्हाला लोन मिळालं आहे त्याबद्दल बँकेनं आमच्याकडनं काही तारण घेतलेले नाही आणि बँकेतर्फे आम्हाला QR code बी मिळालेला आहे. त्या QR code आम्हाला काही हे झालेलं नाही आम्हाला, म्हणजे पैसे आम्हाला काही त्रास झालेला नाही, तारण बिरण काही नाही. सुरुवातीला आपल्याला 10,000 रुपये मिळाले, त्याला एक वर्षाचा कालावधी होता, त्या एक वर्षात आपण फेडले. त्यानंतर आपल्याला 20,000 रुपये मिळाले, त्याला बी 1.5 वर्ष कालावधी, ते बी आपण फेडले. आता 50चा आपला लोन चालू आहे.
कोल्हापूरप्रमाणे इचलकरंजी, कागल, हातकणंगले, शिरोळ, आजरा, गडहिंग्लज अशा शहरी भागातल्या 13,000 पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेतला आहे. केंद्र शासनाच्या योजनांचं यश या विक्रेत्यांनी त्यांच्या व्यवसायात घेतलेली उभारी यातून प्रतिबिंबित होतं. दूरदर्शन बातम्यांसाठी चंद्रकांत कबाडे, कोल्हापूर.
आजारी पडणं नियती असू शकतं, पण त्यातून उठून उभं राहणं ही खरी शक्ती असते. जालन्यातील मीना मनोज अग्रवाल एक साधी गृहिणी, पण कर्करोगाशी झुंजार लढा देत असताना त्यांनी आयुष्याचा अर्थच बदलला. उपचारादरम्यान त्यांना लक्षात आलं, आपल्या रोजच्या अन्नातच आरोग्य दडलेलं असतं. आणि तिथूनच सुरू झाला अन्वती फूड प्रायव्हेट लिमिटेडचा प्रवास. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेनं या मिळालेल्या आर्थिक सहाय्यानं मीनाताई आणि त्यांच्या मुलानं सुरू केला शुद्ध खाण्याचं तेल आणि मसाले तयार करणारा उद्योग, जे ठरलं आरोग्यदायी भारताच्या दिशेनं एक सुंदर पाऊल. अडचणींचं रूपांतर प्रेरणेत कसं करायचं हे शिकवणारं उदाहरण म्हणजे मीना अग्रवाल यांची कहाणी.
जालना शहरातील मीना मनोज अग्रवाल यांचं आयुष्य इतर 4 गृहिणींप्रमाणेच कुटुंबांच्या अवतीभोवती फिरत होतं. मात्र जानेवारी महिन्यात त्यांना स्तनाच्या कर्करोगाचं निदान झालं आणि कुटुंबावर जणू डोंगर कोसळला. CA झालेला त्यांचा मुलगा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी बाहेरगावी राहत होता, पण आईच्या आजारपणानं त्याला जालन्याला परतावं लागलं. उपचारादरम्यान होत असलेल्या विविध तपासण्या आणि चाचण्यांनंतर सध्याच्या जीवनशैली आणि आपल्या रोजच्या आयुष्यात वापरलं जाणारं भेसळयुक्त तेल आणि निकृष्ट प्रतीचं अन्न हे या आजारामागचं मोठं कारण असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं.
मुझे साल भर 8 महीने पहले जैसे मुझे कैंसर डिटेक्ट हुआ, तो फिर परिवार वालों ने और ने भी सोचा कि ये क्यों हुआ। जैसे डॉक्टरों से भी सलाह ली तो उन्होंने बोला जैसे आजकल हाइब्रिड का जमाना है, आजकल सब मिक्सिंग आता है खाने में और में तेल में और में। तो फिर परिवार वालों ने ये सोचा कि भाई अपने पे ये प्रॉब्लम आया है, ये और किसी पे ना आए और उससे थोड़ा सा दूसरे लोगों को भी अवेयरनेस आए, इसलिए हमने थोड़ा सा business को इसमें अपने ऑयल वगैरह का हमने इंक्लूडिंग किया। तो मैं धन्यवाद करूंगी प्रधानमंत्री जी का कि उन्होंने इस टाइप की योजना करा के जो लोग कुछ कर सकते हैं लेकिन उनके पास में करने के लिए फाइनेंस नहीं है, तो उनको ये एक बहुत बड़ा सपोर्ट मिलता है। तो बहुत बहुत धन्यवाद सर।
मीनाताई आजारातून सावरल्या, पण असा प्रसंग कुणावरही येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो या विचारानं त्यांना झपाटून टाकलं. त्यांच्या जगण्याला एक नवी प्रेरणा मिळाली. त्यांनी आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी ठरवलं, शुद्ध तेल आणि चांगल्या प्रतीचे मसाले तयार करून ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. भांडवल उभं करण्याच्या प्रयत्नात असतानाच त्यांना केंद्र सरकारच्या पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची माहिती मिळाली. अन्विती फूड प्रायव्हेट लिमिटेड या नावानं त्यांनी या योजनेचा लाभ घेत शुद्ध घाणीचं तेल आणि मसाले तयार करण्याचा उद्योग सुरू केला. शेंगदाणा, करडई, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल तेलासह लाल तिखट, हळद, धणे पावडर ते तयार करतात. या उपक्रमाला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत भारतीय स्टेट बँकेकडून तब्बल 24,50,000 रुपयांचं आर्थिक सहाय्य मिळालं. या सहाय्यामुळे अग्रवाल कुटुंबियांना योग्य वेळी मदतीचा हात मिळाला.
अभी हमने लास्ट महीने ही शुरुआत की है और काफ़ी अच्छा रिस्पॉन्स आ रहा है, क्योंकि लोगों में भी अभी अवेयरनेस बढ़ रहा है कि हमें प्योर ऑयल और खाद्य पदार्थ यूज़ करने चाहिए, फूड प्रोडक्ट यूज़ करने चाहिए, तो रिस्पॉन्स काफ़ी अच्छा है। PMFME जो स्कीम है, ये एक अच्छा प्लेटफॉर्म दे रही है हमारे जैसे यंगस्टर्स को कि नया हम अपना स्टार्टअप स्टार्ट कर सकें। तो इसके लिए हम पंतप्रधान नरेंद्र मोदी जी और भारत सरकार का धन्यवाद करते हैं। और मैं हमारे यंगस्टर से यही कहूँगा कि आप खुद भी अपना फूड इंडस्ट्री में योगदान कर सकते हैं, जिससे हमें देशवासियों को अच्छा और प्योर खाना दे सकें।
आज अन्विती फूड प्रायव्हेट लिमिटेड हे नाव जालन्यात शुद्धतेचं प्रतीक बनलं आहे आणि मीना अग्रवाल केवळ उद्योजिकाच नाही तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
कार्यक्रमात आपल्याला पुढे स्वप्नांना पंख देणारी योजना आणि शेतकऱ्यांचा खरा आत्मनिर्भरतेचा प्रवास जाणून घेऊया. पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार रात्र 8 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. यशाची कहाणी ही फक्त सन्मानाची नसते, ती असते जिद्दीची, संधीच्या शोधाची आणि बदल घडवणाऱ्या प्रत्येक हाताची कहाणी, म्हणजेच वास्तविकता यशाची. जमिनीची मालकी हक्कपत्र काहींना ते फक्त एक कागद वाटतो, पण त्या कागदावर एखाद्याचं संपूर्ण आयुष्य लिहिलेलं असतं. भिवंडी तालुक्यातील एलकुंडे गावचे बळीराम माने यांचं आयुष्यही अशाच एका कागदामुळे बदललं. केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेमुळे. वर्षानुवर्ष ज्या जागेत ते राहत होते ती जमीन त्यांच्या नावावरच नव्हती, पण या योजनेमुळे त्यांना मिळालं स्वतःचं मालमत्ता पत्र आणि त्याच आधारावर बँकेने दिलं 65 लाखांचं कर्ज. त्यातून त्यांनी बांधलं स्वतःचं 3 मजली घर आणि उरलेल्या रकमेवर सुरू केला दुग्ध व्यवसाय. आज त्यांच्या गोठ्यात 40 म्हशी, 25 गायी आणि घरात महिन्याला लाखभर उत्पन्न येत आहे. एका स्वप्नाला पंख देणारी योजना आणि एका शेतकऱ्याचा खरा आत्मनिर्भरतेचा प्रवास आपल्या वास्तविकता यशाची मध्ये.
पूर्वी बळीराम मानेसर यांच्याकडे जमिनीच्या मालकीची कोणतीही वैध कागदपत्र नव्हती. शेती आणि दुग्ध व्यवसायासाठी बँकेकडून कर्ज घ्यायचं होतं, पण मालकी सिद्ध न झाल्यानं ते शक्य होत नव्हतं. स्वामित्व योजना सुरू झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलं आणि बळीराम यांना त्यांच्या 4 गुंठ्यांच्या राहत्या जागेचं अधिकृत मालमत्ता पत्र मिळालं.
या कागदपत्रांच्या आधारे बँकेनं बळीराम यांना तब्बल 65 लाख रुपयांचं कर्ज मंजूर केलं. त्यातून त्यांनी आपल्या 3 मजली घराचं स्वप्न साकार केलं.
तेव्हा परिस्थिती एकदम खराब होती, पण तो प्रॉपर्टी कार्डावर जेव्हा लोन मिळाला तेव्हा वडिलांनी जनावरं भरली आणि ते पैसे मिळाल्यानंतर एकदम परिस्थिती एकदम भारी झाली.
घरानंतर बळीराम यांनी उरलेल्या रकमेतून दुग्ध व्यवसाय सुरू केला. आज त्यांच्या गोठ्यात 40 म्हशी आणि 25 गायी आहेत. या व्यवसायातून त्यांना दरमहा सुमारे 1 लाख रुपये उत्पन्न मिळतं.
आपला धंदा आहे, रोकडा धंदा आहे, कमिशनवरती आमचा धंदा चालले. असा आहे, गवत आहे, पेंडा आहे, हे खुराक आहे.
स्वामित्व योजना ही केवळ कागदपत्र देणारी योजना नसून ग्रामीण भागातल्या आर्थिक स्वावलंबनाचा पाया ठरत आहे. स्वामित्व योजनेनं ग्रामीण भारतात आत्मविश्वास, सुरक्षा आणि विकास यांचा नवा अध्याय सुरू केला आहे. बळीराम मानेसर यांचं उदाहरण दाखवून देतं की मालकी हक्क मिळाला की बदल फक्त जमिनीवर नाही, तर संपूर्ण आयुष्यात घडतो. दूरदर्शन बातम्यांसाठी अशोक गुप्ता, ठाणे.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही, ती शेतकऱ्याची साधना असते. जालना जिल्ह्यातील अंतरवाला गावचे संताजी मुकुंदा भोईटे, छोटेखानी शेती करणारे पण मेहनती शेतकरी. पूर्वी पिकासाठी खत, औषध, पाण्याची सोय यासाठी त्यांना उसनवारी करावी लागायची. पण केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमुळे त्यांच्या आयुष्यात आला मोठा बदल. या योजनेअंतर्गत मिळालेल्या प्रत्येकी 2000 रुपयांच्या हप्त्याने संताजी यांना त्यांच्या शेतीसाठी थेट मदत झाली आणि त्यांना मिळालं स्वावलंबनाचं बळ. शासनाच्या या योजनेनं शेतकऱ्यांच्या कष्टाला दिलं नवं बळ आणि स्वप्नांना दिलं नवं खतपाणी.
जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मोठं आर्थिक पाठबळ मिळाल्यामुळे ही योजना शेतकरी वर्गासाठी वरदान ठरली आहे. संताजी भोईटे यांना या योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा हप्ता मिळाल्यानं शेतीसाठी लागणारी खतं, औषधं यांसाठीची सोय झाली आहे.
PM सन्मान निधी या योजनेअंतर्गत मला 2000 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे आणि या पैशातून मी माझ्या शेतीतील गरजा, खते असतील, बियाणं असतील, औषधं असतील यासाठी त्याचा उपयोग घेत आहे. आणि या योजनेचा लाभ झाल्यामुळे माझ्या उत्पादनात भर पडलेली आहे आणि माझ्या कुटुंबाच्या उन्नतीमध्ये या पैशाचा हातभार लागत आहे. तरी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे.
योजनेतून मिळणारा पैसा शेतीकामासाठी उपयोगात येत असल्यानं पीक पाण्याची सोय झाली आहे. या योजनेविषयीचं समाधान व्यक्त करताना त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
कार्यक्रमात आपल्याला पुढे स्वप्नांना पंख देणारी योजना आणि शेतकऱ्यांचा खरा आत्मनिर्भरतेचा प्रवास जाणून घेऊया. पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आपण कुणावरही अन्याय करायचा नाही, पण कुणी अन्याय केला तर तो सहनही करायचा नाही. या दामिनी संस्थेत आजपर्यंत एकही चुकीचा प्रकार घडलेला नाही, या पुढेही घडणार नाही. अजूनही असतील चांगले आणि प्रामाणिक पत्रकार.
दामिनी बाळा, लढ तू, बिनधास्त लढ.
लोकांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहीन. दमणार नाही, रडणार नाही आणि जिंकेपर्यंत थांबणार नाही.
दामिनी सीझन 2 13 ऑक्टोबर पासून सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 7:30 वाजता फक्त दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डीडी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त डीडी सह्याद्रीवर.
फक्त डीडी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत वास्तविकता यशाची मध्ये, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल. संघर्षाच्या काळात जेव्हा परिस्थिती आपल्या हातात नसते, तेव्हा हातात हात घालणाऱ्या स्त्रिया उमेद बनतात, स्वतःसाठी आणि समाजासाठी सुद्धा. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कोसबाड या आदिवासी भागात बेरोजगारी आणि दारिद्र्याच्या छायेत जगणाऱ्या महिलांनी केंद्र शासनाच्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानाच्या माध्यमातून आपलं जीवनच बदलून टाकलं. फक्त 10 महिलांनी सुरू केलेला साई समर्थ महिला बचत गट आज चिकूपासून तयार होणाऱ्या उत्पादनांमधून, म्हणजेच चिकू चिप्स, लोणचं, पावडर, ज्यातून वर्षाला 3 लाखांहून अधिक उत्पन्न मिळतं आहे. शासनाच्या पाठबळानं आणि स्वतःच्या मेहनतीनं या आदिवासी महिलांनी केवळ आपलंच नव्हे तर इतर महिलांचंही आयुष्य उजळवलं आहे.
पालघर हा आदिवासी जिल्हा म्हणून महाराष्ट्राच्या पटलावर ओळखला जातो. या जिल्ह्यातला डहाणू हा भाग जिथे आदिवासी लोकवस्ती देखील मोठ्या प्रमाणात आहे, तिथे व्यसन, बेरोजगारी, निरक्षरता यासारख्या समस्यांनी ग्रासलेला कोसबाड भाग आहे. इथे पारंपरिक भातशेती नंतर मोलमजुरीसाठी गावातले असंख्य लोक कुटुंबासोबत वीट प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांनी जिल्हास्तरीय सरसमध्येही स्टॉल लावला. त्यांना वर्षाकाठी 3 लाख रुपयांपेक्षाही जास्त नफा मिळू लागला.
मी सुरुवात केली 10 महिलांनी, पण आमचं बरोबर म्हणजे उत्पन्न होत नव्हतं. आम्ही चिकू चिप्स, चिकू आणायचे थोडे थोडे, कटिंग करायचे. ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्ही कृषी विज्ञान केंद्रामधून, मग त्याच्यातून थोडं उत्पन्न थोडंसं कमीच यायचं. सुरुवातीला आम्हाला काही तेवढं माहीत नव्हतं. मग आम्ही त्याच्यातून 2-3 किलो चिप्स म्हणजे उत्पन्न करायचो त्याच्यातून. मग आम्ही ती साधी पॅकिंग करून कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे कॅम्प येतात मुलांचे, त्याच्यामध्ये आम्ही 50-20 रुपयाला पॅकेट तयार करून आम्ही विक्री करायचो. मग त्याच्यातून आम्हाला उत्पन्न थोडंसं कमीच भेटायचं. मग महिला कंटाळल्या, 10 जणी महिला म्हटलं जाऊ दे, आम्हाला याच्यात काय आमचं होणार नाही. महिलांची कशी गरीब परिस्थिती होती आणि त्याच्यामुळे त्यांना घरात खायला वगैरे सगळे वांदे होते. तरी पण आम्ही 4-5 जणींनी जिद्द सोडली नाही आणि आम्ही करतच राहिलो. म्हणजे आता आमचं हे 12-13 वर्ष तरी आम्हाला झाले असेल. आम्ही जिद्द सोडली नाही आणि आम्ही आज इथपर्यंत येऊन पोचलो.
आम्ही चिकू चिप्स विकायला जातो. असे कुठे कुठे स्टॉल लागतात तिकडे जाऊन आम्ही विक्री करतात. आणि माझे मिस्टर मजुरी करतात, मग त्यांना पण थोडं हातभार लागतं माझं.
यशाची कहाणी ही फक्त आकड्यांची किंवा सन्मानाची नसते, ती असते जिद्दीची, संधीच्या शोधाची आणि बदल घडवणाऱ्या प्रत्येक हाताची. वास्तविकता यशाची मधून हा प्रवास असाच चालू राहणार आहे, कारण प्रत्येक योजनेमागे दडलंय एक स्वप्न आणि प्रत्येक स्वप्नामागे आहे एका नव्या भारताची प्रेरणा. आजचा भाग इथे संपला. कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. तुम्ही आमचा हा कार्यक्रम तसेच आमचे इतरही कार्यक्रम म्हणजेच गुड न्यूज महाराष्ट्र हा कार्यक्रम सुद्धा पाहू शकता दर रविवारी दुपारी 4 वाजता आणि पुनःप्रक्षेपण रात्री 10:30 वाजता फक्त दूरदर्शन सह्याद्रीवर. मी सोहमभूषण बाळापुरे, वास्तविकता यशाशीमधून. नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
भारत की संस्कृति का दर्पण प्रसार भारती है कराता भारत के हर रूप का दर्शन। कभी भारत की बदलती तस्वीर है, कभी भारत की बदलती आवाज, कभी भारत की बदलती सोच है, कभी भारत का बदलता अंदाज। प्रसार भारती भारत का आने वाला कल है, है प्रसार भारती भारत का बदलता आज।
एक जमाने से कहानी है सुना रही आकाशवाणी.
कान लगे होते थे, दिल लगा होता था, बस आवाज सुन भारत हंसता था, रोता था. फिर आया entertainme का रेवोल्यूशन, जब कोने कोने पहुंचा दूरदर्शन. रामायण दिखी, लेखू दिखा, चित्रहार दिखा, महाभारत दिखा, एशियाड दिखा, पोखरण दिखा, मिस वर्ल्ड दिखी, वर्ल्ड कप दिखा, चंद्रयान दिखा, इनसैट दिखा, नई कहानी.